कवितेवर निर्व्याज प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. दंव भिजली वही हा माझा आठवा काव्यसंग्रह राजहंसच्या सौजन्याने तुमच्या सुपूर्द करतो. हजार अमावस्यांची जरतारी चंदेरी व्यथा पांघरून आलेला, एक हजार चंद्रांनी साजऱ्या केलेल्या पौर्णिमांचा हा प्रवास मागे वळून पाहताना दिसतायत चंदेरी पावलांचे ठसे, औसेच्या काळोख पैठणीचे चांदण्यांच्या कशिल्याचे काठ. अक्षरशः असंख्य गावांच्या पाणपोईतून ओंजळ ओंजळ प्यायलेली जगण्याची तहान, नर्मदा, गोदावरी, सतलज, झांबेझी, नील नद्यांचे तट, सह्याद्री, शिवालिक, हिमालयाच्या पाऊलवाटांची धूळ माखलेल्या पावलांनी केलेला हा अद्भुत प्रवास मोजायचाच म्हणालात तर जवळजवळ तीस हजार दिवसांचा अद्वितीय अनुभव. असंख्य मुखवटे, फसवे चेहरे, दुखरे हसू, ओल्या पापण्या, थरथरत्या ओठांवरचे थांबलेले हुंदके, पोळलेल्या ओंजळीत तग धरून तेवणारी पणतीची वाट आणि ह्या प्रवासातल्या आठवणींची टिपणं उतरवून काढता काढता दवात भिजून गेलेली ही वही आज तुमच्या हवाली. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासूनच्या अविरत काव्य प्रवासातली ही आणखीन एक पुरचुंडी गोड मानून घ्या. माझ्या आजवरच्या कवितांची भूमिका अशी आहे. Shallow people demand variety, but I have been writing the same story throughout my life, every trying, trying to cut nearer the aching nerve. दवातून निशब्द झरते ती, रात्रीच्या आर्त एकांतात ऐकू येते ती, डोहातून खोल मुख खुणावते ती, सुखांच्या सोहळ्यात मान खाली घालून कोपऱ्यात बुजते ती, अनोळखी चेहऱ्यांच्या गर्द गर्दीत स्वतःच स्वतःला साद घालते ती, ओली पापणी लपवून दिखाऊ हसते ती, ती वेदनांची ठसठसती रग, तिच्या शोधात आयुष्यभर माझी कविता. मी कविता जगतो, करत नाही. आतून येती तशी मांडतो, रचत नाही. माझ्या कवितांविषयी प्रख्यात उर्दू शायर निदा फाजली म्हणतात, हिमांशु कुलकर्णी की रचनाएं उनके जज्बात और एहसासात का आईना है. उन्होंने जैसा जिया है वैसा लिखा है. पाडगावकर सर म्हणतात, ती आयुष्याकडे उघडत्या डोळ्यांनी पाहते, भोवतीच्या वास्तवाचे प्रखर भान तिला आहे. माझ्या कवितांना पापण्यांची खोली ओली आणि का कळ्यांची सुगंधी बोली देणाऱ्या माझ्या चोळीत पापण्यात उतरलं तर ओली कळेल, डोळ्यात उतरलं तर खोली कळेल, विरघळून आलात जर सुगंधी दवात कळ्यांशी बोलायची बोली कळेल. सरळ साध्या शब्दातल्या भावगर्भ कवितांची ही दंव भिजली वही खास तुमच्यासाठी आहे, कारण त्यात तुमच्या, माझ्या, आपल्या कविता आहेत. कशा ते पहा. क्षितिजावर घुमलेले वेढून येईल गीत, दूर बासरीत कुणी मारव्यात विरघळेल. क्षितिजावर घुमलेले वेढून येईल गीत, दूर बासरीत कुणी मारव्यात विरघळेल. आरशात बघताना लपव आसवे तुझी, आरसा कसा पुसेल तो उगाच हळहळेल. उतरतील सावल्या उदास गूढ अंगणात, हुंदका बनून कोण उंबऱ्यात अडखळेल. पुढच्या ओळी बघा. प्राजक्ती भास तुझा अंगणात पसरतो, तुझ्या कळ्या तुझी फुले तुझा वसंत वेचतो. चांदण्यात पारिजात होऊन तू सांडतेस, मी अधीर रूप तुझे ओंजळीत झेलतो. पुढे बघा. सगळेच कुठे बोलतात, सगळेच कुठे बोलतात, हुंदक्यात देखील बोलणं असतं. ओळखून असतात मरणाला, त्यांच्याच श्वासात जगणं असतं. एक मात्र नक्की खरं, जसं दिसतं तसं नसतं, ज्यांचं नशीब दहिवराचं पापण्यातूनच झरणं असतं. पुढच्या कविता बघा.
आंधळ्यांच्या गावामध्ये कसा आरसा पुसावा, नागड्यांच्या शेतामध्ये कसा कापूस पिकावा, पंढरीच्या वाटेवर कुणी वाटल्या कुबड्या, आता सुंदर विठोबा पांगळ्यांनाही दिसावा. मध्यरात्रीला येईल दुःख शोधत आडोसा, पारावर आसवांचा दिवा तेवत ठेवावा. पुढच्या दोन कविता अशा आहेत. तोच जुना चंद्र आज नवा नवासा वाटतो, तोच जुना चंद्र आज नवा नवासा वाटतो, स्पर्श तुझा मोरपिशी हवा हवासा वाटतो. कसे ओले ते वादळ खोलीभर पसरले, तुझ्या केसांचा सुवास घ्यावा घ्यावासा वाटतो. तुझे तारुण्य सांडते प्राजक्ताच्या फुलातून, तुझे तारुण्य सांडते प्राजक्ताच्या फुलातून, त्याचा शेला मखमली ल्यावा ल्यावासा वाटतो. तुझ्या श्वासातला ऋतू किती लाघवी सुगंधी, मला हळूच चोरून न्यावा न्यावासा वाटतो. आणि अखेरची कविता अशी आहे. उतरून आली आहे अंगणात कातर व्याकुळ संध्याकाळ, उतरून आली आहे अंगणात कातर व्याकुळ संध्याकाळ, गुंफून झाली आहे आस्वाद अर्थांच्या मोत्यांची माळ. उरली आहेत आता फक्त अक्षरांची सालपटं, शब्दांची टरफलं, थिजत चालली आहे हळूहळू काळजातली रक्तशाई. बंद करूया वही, फक्त एक पुसटशी सही. धन्यवाद.